कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तर विधानसभा मतदारसंघ बऱ्याच दिवसांपासून जिल्ह्यात सर्वांचं लक्ष लागून राहिला होता. महायुतीकडून राजेश क्षीरसागर हे आज तिथून निवडून आलेत. विजयानंतर कार्यकर्त्यांनी त्यांच्या शिवालय या निवासस्थानासमोर जल्लोष केलाय. त्यांनी ab nine मराठीला दिलेली खास प्रतिक्रिया.
मध्ये लाडक्या बहिणी निर्माण केल्या, या बहिणीने आम्हाला विजय दिलेला आहे. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये सातत्यानं माझ्यावर टीका टिप्पणीने आरोप करण्यात येत होते. मी संयमाने गेलो, मी काम दाखवलं आणि या ठिकाणी मतदारसंघातल्या लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं. खास करून पेठांमधून असेल, सर्वच शहरी भागात असेल, सर्व माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास विशेष करून मी बावडा विभागाचे या ठिकाणी आभार मानेल. बावड्यातल्या लोकांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलेलं आहे ते मी कधीही विसरणार नाही आणि बावड्याचा विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि कोल्हापूर जिल्ह्यात पुढच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल झालेला दिसेल. कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झालेला दिसेल, विकासापर्यंत गेलेला आपल्याला दिसेल.
खरं तर कोणते मुद्दे होते ते या ठिकाणी विजयासाठी तुम्हाला पुढे आणता आले असे वाटते, काय नेमकं सांगायचं?
लाडक्या बहिणीनं आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विविध विकास कामं या शहराची करण्यास मी यशस्वी झालेलो आहे आणि पुढच्या काळामध्ये हद्दवाढ, खंडपीठसह प्रमुख सर्व प्रश्न या ठिकाणी शहरातले संपलेले आपल्याला दिसतील.
नक्कीच खरं तर अनेक प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.